नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनल आपण सबस्क्राईब करावं हीच एक रिक्वेस्ट. मित्रांनो, थेट आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ कुठून बनवतोय हा विषय नाही मित्रांनो, परंतु आपल्या व्हिडिओमधील रिसर्च, या व्हिडिओ मागचं विश्लेषण आणि या व्हिडिओमधून मानव जीवनामध्ये काहीतरी थोडाफार परिणाम होईल अशा पद्धतीचे घटक वापरण्याचा प्रयत्न आपण करत असतो. इतकंच आपल्या चॅनलचं वेगळं वैशिष्ट्य. मित्रांनो, धनंजय मुंडे गेली चार महिने झालं प्रचंड टीकेला सामोरं गेलेला हा माणूस. प्रचंड टीका झाली, प्रचंड अपमान, प्रचंड आरोप, कौटुंबिक, सामाजिक, राजकीय सर्वच गोष्टीतून उठवण्याचा प्रयत्न झालेला हा माणूस. वाल्मिक कराडसारख्या गँग ज्यांच्या हाताखाली वावरत होत्या त्या गँगचाच एक हस्तक अशा पद्धतीचे आरोप त्यांच्यावरती झाले. वेगवेगळ्या आरोपातून हा माणूस गेलं चार महिने झाले जातोय. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येनंतर सर्वच परळीमधील धनंजय मुंडे समर्थकांचं राजकारण, त्यांची दादागिरी, त्यांची त्या ठिकाणची दहशत या सर्व गोष्टी महाराष्ट्रानं अनुभवल्या. सर्व न्यूज मॅडम माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं कव्हरेज करून ह्या गोष्टी दहशत मोडण्याचं काम त्या ठिकाणी केलं. परंतु धनंजय मुंडे यांच्यावरील आरोप थांबता थांबण्याचे झालेले आहेत. फॅमिलीमधील अटॅक सध्या सर्वात महत्त्वपूर्ण त्यांचा घटक ठरतोय. त्यांच्या पत्नी किंबहुना त्यांचा वाद सध्या कोर्टामध्ये चालू आहे. त्या करुणा मुंडे या सतत गेली दोन अडीच वर्ष झालं धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये व्यक्त होत आहेत, वाचा पडत आहेत, कशा पद्धतीनं माझ्यावरती अन्याय झालेला आहे हे ते सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु मुंडे साहेब आणि त्यांच्यामधील वाद हा वेगळा वा विषय जरी सोडला तरी धनंजय मुंडे यांच्यावरती काल त्यांनी अतिशय सनसनाटी अशा पद्धतीचा आरोप केलेला आहे. त्या आरोप करत असताना असे म्हटलं की माझा नवरा हा हिऱ्यासारखा होता, अतिशय चांगला होता, प्रेमळ होता, परंतु काही नादान दलालामुळं, काही नादान नालायक लोकांमुळं माझ्या नवऱ्याचं वाटोळ झालं, माझ्या नवऱ्याच्या सर्वच गोष्टी बदलून गेल्या. मुळामध्ये धनंजय मुंडे यांच्यावरती टीका करत असताना ते असं म्हटल्या की जे लोक स्लीपर घालून मुंडे साहेबांकडे येत होते ती माणसं आज दोन दोन अडीच अडीच हजार कोटी रुपयाची मालकं झाली. दलालांकडून धनंजय मुंडे यांना अतिशय तरुण आपल्या मुलांच्या वयांच्या मुली त्या ठिकाणी मुंडेंना पुरवल्या गेल्या. ह्या आरोपामुळे अतिशय सनसनाटी दे सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. मुळात धनंजय मुंडे यांच्यावरती टीका करत असताना गेल्या दोन महिन्यामागं मुंडे करुणा मुंडे असं म्हणाल्या की ऑबेरॉय हॉटेलला प्राजक्ता माळी त्याचबरोबर इतर वेगवेगळ्या सेलिब्रिटी ह्या पडून असतात, त्या ठिकाणची सी सी टी व्ही किंवा ते ठिकाणचे रेकॉर्ड तपासा, सर्व गोष्टी दिसून येतील. त्यानंतर ही नैतिकतेवरती अतिशय कमरेखालची ही दुसरी टीका त्यांची म्हणावं लागेल.
मुळामध्ये धनंजय मुंडे हे सध्या अडचणीत आहेत. राजकीय, त्याचबरोबर सामाजिक आणि नैतिक ह्या सर्वच गोष्टींच्या गोष्टी त्यांच्या सध्या दावावर आहेत. करूया मोरेची सध्या स्थिती अशी निर्माण झाली असताना पत्नीकडून अशा पद्धतीचे आरोप होत आहेत, परंतु या आरोपामध्ये तथ्य किती आहे हे सुद्धा तपासलं पाहिजे. सध्या राजकारणामध्ये सर्वच राजकीय नेत्यावरती अशा पद्धतीचे आरोप होत असतात, परंतु हे आरोप समोर आल्यानंतरच खऱ्या अर्थाने सिद्ध होणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यांच्यावरती काही दहशत किंवा त्यांच्या खालचे कार्यकर्ते यांनी दहशत माजवली होती वगैरे वगैरे, ह्या सर्व गोष्टी जरी ठीक असल्या तरी हा खटला न्यायप्रविष्ट आहे. परंतु अशा सर्व गोष्टी राजकारणामध्ये सर्रास सध्या त्यांच्यावरती आरोप होत असताना धनंजय मुंडे यांना मात्र बळीचं बकरं बनवणं हे तर कितपत योग्य आहे हे सुद्धा खऱ्या अर्थानं तपासणं सध्या गरजेचं आहे. धनंजय मुंडे साहेब हे तरुणांचे खऱ्या अर्थानं एकेकाळचे आवडते नेते होते. जात पात धर्म न बघता धनंजय मुंडे यांना फॉलो करणारे एक वर्ग सध्या छोट्या प्रमाणात गोव्या महाराष्ट्रामध्ये तयार झाला होता. त्यांचे कपडे, स्टायलिश लुक, एक जनसामान्यामध्ये मिसळणारा नेता, त्यांचा खांद्यावरचा जो पंचा असायचा, मुंबईमधल्या राजकारणामध्ये सुद्धा एक गावाकडचा गावपण जिवंत ठेवणारा नेता अशा पद्धतीचं त्यांच्याविषयी एक ओळख होती. अगदी मलासुद्धा हेवा वाटणारा असा हा नेता होता. सभागृहामधील भाषणं असतील, सभेमधली भाषणं असतील, प्रचंड अभ्यासपूर्ण अशी भाषणं करणारा हा नेता होता. या नेत्यावरती अशा पद्धतीने सध्या आरोप सुरू आहेत, अगदी पत्नीकडून सुद्धा आहेत. नक्कीच याच्यामध्ये काही तथ्यही असू शकतं किंवा नसूही शकतं, परंतु या सर्व गोष्टी समोर आल्यानंतरच याच्यावरती टीका करणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. सध्या धनंजय मुंडे यांना सर्व बाजूनं घेरलं जात आहे. याच्यामध्ये कालची गोष्ट मुली हा विषय अत्यंत गंभीर होता. अशा पद्धतीने जर का घटना महाराष्ट्रामध्ये जर तथ्य असतीलच तर मात्र महाराष्ट्राचं वाटोळ आहे. पुरोगामी महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाण साहेब, शरद पवार साहेब, गोपीनाथ मुंडे साहेब, विलासराव देशमुख साहेब, बाळासाहेब ठाकरे नक्कीच मतभेद होते, विचारामध्ये मतभिन्नता होती, परंतु ज्यांनी महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं संस्कृती जपली अशा संस्कृती महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं गालबोट लागू शकतो. याच्यावरती तुमचं मत काय, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपणास व्यक्त व्हा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.